अक्का गाम्या गुम झाले त्याच्या आतमध्ये. मी काय गेलेच नाही. मी आंघोळ केली, ती करायची आहे. चालतं. फुल तोडू घेऊ काय? आणि आत्ता काय माळ करायची नाही खरं. फुलांची पण झाडं आहेत. एकच घेतो तोपर्यंत आजच्या दिवस देवाला माझ्या हस्त घालायला. झेंडूची फुलं आहेत. दिवाळीत आल्यानंतर आपण मस्तपैकी शेताकडचे वगैरे व्हिडिओ करूया. शेताकडे पण मम्मीनं चिक्कू, आंबा, आठवते की चिक्कू, आंबा, फणस, पेरू, फुलं, चिकू, पपई, लिंबू, आवळा, काय काय आणले आहे नाही, फणस, भोपळा, कारली, वांगी, मिरची हे सगळं तिकडे पण लावले. मग विचार करा, आणि खाणारी दोन माणसं, आणि हे सगळं लागल्यानंतर आमच्याकडे पोच होतं खरं. झालं, चला हे खुरपं आता हे ते सगळं जाग्यावर ठेवूया आणि आता हातपाय धुवून आवरायला घेऊया. दे आण. हे बघा आमच्या झाडाचं नारळ दाखवू. छोटे नसतात. हा बघा, वरती कर वरती. एवढे मोठे मोठे नारळ असतात. ते असं काढून ठेवते मम्मी. मी आता गणपतीला आई खुरपं इथं ठेवले मागच्या साईडला, शोधत बसशील. काय करावं? मी परवा दिवशी आले. हाय, बरं आहे बरं आहे. का शेताकडे चालला? कवा आलीस कवा आलीस कवा आलीस सगळे चालू असतात. जाणार आता 12च्या गाडीने. तर चलो. हा हा हा, घरात आले. डॉक्टर मामा गेले. तर चला आता आमचं 12च्या गाडीनं जाणार म्हटल्यावरती वाजले दाखवू तुम्हाला किती वाजलेत. परफेक्ट 9:45च्या दरम्यान आम्ही काहीतरी व्हिडिओ करायला गेलो होतो, बघितलं नव्हतं. आत्ता वाजलेत 10 वाजून 10 मिनटं झालेत. ओ काय आलं? पडलं? अगं बाई, थांब बघूया. ताईचं गळ्यातलं हरवलं असेल कुठेतरी, थांब बघूया. पडलं तिचं कुठेतरी गळ्यातलं. तिथं कोणी टेकू नका. असेल की गवतात वगैरे असेल. आईचं आमच्या गळ्यातलं हरवलं लिंबू काढता वेळी, ते आता शोधायला पाहिजे. कुठं पडले भाऊजी? इकडे भाऊजी कुठं पडले बघूया, जरासं शोधूया. असेल इथेच, नाहीतर मग ते म्हणत असेल मला गवत साफ करा इथलं, म्हणून पडलं असेल. आहे बाई म्हणतो, बाई काय हा प्रकार, पागल झालाय का? हां गावलं? आण आण बघूया. हे तुटलं नाही ना? तुटून पडलं? फिरकी निघाली काय? नशीब मिळालं, नंतर भाऊजीने घरात घेतलं नसतं, जा लिंबू तोड जा म्हणून सांगितलं असतं. मिळालं मिळालं, तिची फिरकी तुटली, त्यानं पडलं, नशीब इथेच पडलं होतं.